जय श्रीकृष्ण. कसे आहात सगळेजण? मजेत असणार. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा, खूप छान आहे. कधी कधी जर तुम्हाला सकाळी नाश्ता बनवायचा असला झटपट किंवा मुलांना टिफिनमध्ये द्यायचं असलं तर पटकन असं तयार होतो. जास्तही सामानही नाही लागत. घरगुती एका प क सुजीपासून तयार होतो, एक कप सुजीपासून. तर त्यासाठी मी ते कढईमध्ये एक वाटी पाणी, थोडंसं तेल, चवीपुरतं मीठ आणि एक वाटी रवा टाकलेला आहे. कोणताही बारीक जाडा दोन्हीपैकी कोणताही एक रवा वापरू शकता. आता ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एक झाकण ठेवायचं. एक पाच मिनटं थ झाकून ठेवायचं. पाच मिनटानंतर थोडंसं असं हाताला सहन होईल असं जर झालं असेल तर एका ताटामध्ये काढून घ्यायचं. मुलं खूप आवडीने खातील हे. जर चांगलं तर काही असं वेगळं दिसायला असलं की मुलं लगेच खातात आणि घरातल्यांनाही सगळ्यांना आवडतं. अशा पद्धतीने एका ताटात काढून घेतलं आणि हाताला थोडंसं तेल लावून घेतलं आणि जे आपण सुजी केली होती, रवा घेतला होता, तो असा मळून घ्यायचा व्यवस्थित, त्याचा सॉफ्ट असा डो बनवायचा. हलक्या हाताने त्याला प्रेस करत करत त्याचा मस्त मऊसूत असा डो तयार होतो. बघू शकता तुम्ही, एकदम मस्त डो तयार झालेला आहे. आता लगेच काय करायचं, एक त्याची छोटी अशी लाटी घ्यायची आपल्या हाताला, गोल गोल करत घ्यायची. त्याला तुम्हाला जो आवडेल तो शेप तुम्ही याला देऊ शकता. मी इथे राऊंड गोल शेप दिला होता, मस्त त्याचे छोटे छोटे बॉल्स बनवले होते. तुम्हाला जर थोडंसं इडलीचा शेप द्यायचा असेल तर इडलीचा सुद्धा तुम्ही प्रेस करून देऊ शकता. अशा पद्धतीने मी छोटे छोटे त्याचे बॉल्स करून घेतले. पटकन जर सकाळी एखाद्या वेळेस उठायला उशीर झाला आणि टिफिनमध्ये काय द्यायचं सुचत नसेल तर आपण हे असं पटकन मुलांना देऊ शकतो. त्यांनी एन्जॉय खूप करतात ते, कारण खूप मस्त लागतात हे. अशा पद्धतीने मी सगळे बनवून घेतले. याच्यामध्ये कुठलाही सोडा, दही, इनो आपल्याला वापरायची नाही आहे. नंतर परत एका कढईमध्ये पाणी ठेवायचं, प्लेट ठेवायची आणि आपली स्टीमरची चाळणी ठेवायची आणि हे परत एकदा स्टीम करून ठे घ्यायचे. परत स्टीम केल्याने काय होतात, हे एकदम फ्लफी आणि आतून स्पंजी होतात, कारण आपण याच्यामध्ये इनो, सोडा, परत दही काहीच घालत नाही, त्याच्यामुळे हे परत एकदा वाफवून घ्यायचे. एक पाच मिनटं वाफवून घ्यायचे, सात ते आठ मिनटं वाफवून घ्या. सात ते आठ मिनटं वाफवून घेतल्यानंतर रुमालाच्या साहाय्याने ती चाळणी काढून घ्या, कारण गरम असते, हाताला चटका लागायची भीती वाटते. अशा पद्धतीने रुमालाच्या साहाय्याने ती चाळणी मी काढून घेतली आणि थोडंसं प्रेस करून पाहायचं. बघू शकता, असे प्रेस केले, हाताला प्रेस झाले म्हणजे व्यवस्थित स्टीम झाले. नंतर परत एका कढईमध्ये थोडंसं तेल, जिरं, मोहरी, तिखट आवडीनुसार तुम्ही तिखट याला म्हणजे याच्यामध्ये वाढवू शकता. मला हे आरवीला टिफिन द्यायचे होते, टिफिनमध्ये द्यायचे होते म्हणून मी तिखट कमी टाकलं. मिरचीसुद्धा टाकू शकता तुम्ही याच्यामध्ये थोडीशी. मी लाल तिखट, हळद आणि थोडंसं वरतून कोथिंबीर टाकला. एक पाच मिनटं होऊ दिली आणि लगेच बंद करायचा गॅस. बघू शकता तुम्ही किती मस्त झाले, वरतून पण असे मस्त फ्लफी दिसत आहे ते, मौसूद स्पंजी झाले होते. थोडंसं मीठ टाकायचं, कारण आपण त्या रव्यामध्ये सुद्धा मीठ घातलेलं असतं, त्याच्यामुळे हे तिखटाचा थोडा तिखटपणा कमी व्हावा म्हणून थोडंसं वरतून पण मीठ टाकायचं.
मिक्स मिक्स करायचा आणि एन्जॉय करायचे. मग तुम्ही प झटपट असा हा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. बघू शकता किती छान तयार झालेला आहे आपला नाश्ता. दिसायलाही खूप सुंदर अप्रतिम झालेला आहे. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. जा शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिली मेंबर्सना ही रील्स नक्की शेअर करा, ही व्हिडिओ नक्की शेअर करा आणि एन्जॉय करा विथ टोमॅटो केचप किंवा green chutney. Thank you, bye.